वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
लोणार येथे महावीर जयंतीनिमित्त रुग्णांना फळ वाटप करून कार्यक्रमाला सुरुवात. जैन समुदायासाठी महावीर जयंती अत्यंत महत्त्वाची असते. हा दिवस जैन धर्माचे महान तीर्थंकर यांचा जन्मदिवस म्हणून ते साजरा करतात. ते शुक्ल पक्षामध्ये चैत्र महिन्याच्या 13व्या दिवशी जन्मले होते. जैन धर्मातील महान तीर्थंकरांचा जन्मदिवस म्हणून महावीर जयंती साजरी केली जाते. जैन धर्माचा प्रचार करणारे शिक्षक म्हणून ओळखले जातात. जगाला 'जिओ और जिने दो'चा संदेश देणाऱ्या भगवान महावीर यांची जयंती हा दिवस 10 एप्रिल 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. जैन धर्मात अहिंसाला फार महत्त्व आहे. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, असे प्रतिपादन यावेळी लोणार तहसीलचे नायब तहसीलदार परीलकर मॅडम यांनी केले. लोणार शहरात महावीर जयंतीनिमित्त जैन समाजाकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच भाग म्हणून जैन सहेली सोशल ग्रुपकडून ग्रामीण रुग्णालय येथे रुग्णांना फळ व बिस्किट वाटप केले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून लोणार तहसीलचे नायब तहसीलदार परीलकर मॅडम, डॉक्टर कविता मापारी मॅडम, डॉक्टर नागरे मॅडम, डॉक्टर निखिल अग्रवाल, प्रेम सिंगी, सतीश गेलडा, प्रमोद राखा होते. नुकतेच जैन सहेली सोशल ग्रुपने गोरक्षणात जाऊन गोमातेची सेवा करून गुढीपाडवा साजरा केला. जैन सहेली सोशल ग्रुपच्या मुख्य हेतू समाजोपयोगी कार्य करणे, जनसेवा करणे आहे. तर यावेळी रुग्णालयाला एक पाण्यासाठी माठ सहेली ग्रुपकडून भेट स्वरूपात देण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी बहुसंख्य हॉस्पिटल कर्मचारी वर्ग उपस्थित होता. कार्यक्रम यशस्वीसाठी जैन सहेली सोशल ग्रुपच्या श्वेता सिंगी, स्मिता राका, नंदा संचेती, प्रिया लुनिया, प्रीती संचेती, प्रज्ञा राका, सारिका रेदासनी, पूनम रुणवाल, ममता गेलडा, श्रुती बोरा, नूतन बेदमुथा, सपना गेलडा, शोभा राका, सीमा घेरवरा यांनी परिश्रम घेतले. वंदे महाराष्ट्र न्यूज चॅनल प्रतिनिधी विनायक कुट्टे, लोणार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.